जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज आपण हरिपाठातला नववा अभंग घेणार आहोत. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्ण पैठा कैसे होय. द्वैत्याची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडेल नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे, नामपाठ मौन प्रपंचाचे. या अभंगाद्वारे ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात बघा. विष्णूच्या नामस्मरणा वाचून जर आपण इतर कोणताही जप करत असाल तर तो ज्ञानी व्यक्तीसुद्धा त्याचं जे जप करणं ते व्यर्थ आहे. कारण विष्णू जप हे सर्व नामामध्ये सर्वश्रेष्ठ हे नाम आहे आणि म्हणून विष्णूचा जप करणं आवश्यक आहे. तर हे बघा, म्हणजे जप करणे, ध्यान करणे, तप करणे ह्या ज्या गोष्टी आहेत याबद्दल आपण थोडा विचार करूया. ध्यान करायचं असेल तर आपल्याला ध्येय कळलं पाहिजे. म्हणजे आपल्याला कोणत्या ईश्वराचं ध्यान करायचं आहे ते पण आपल्याला कळलं पाहिजे. जप करायचं असेल तर ज्या ईश्वराचा नामाचा आपण जप करणार आहोत त्या ईश्वराबद्दलही आपल्याला कळलं पाहिजे आणि जप करणारा जो आहे त्याचा तो नामी पण त्यांना कळलं पाहिजे. आणि ज्ञान जर घ्यायचं असेल तर ज्ञेय कळले पाहिजे. तर ज्ञेय म्हणजे काय? ज्ञान मिळवण्यासाठी ठरवलेला विषय म्हणजे त्याला ज्ञेय असं म्हणतात. आणि हे ज्ञान मिळवण्यासाठी आपल्याला जो ज्ञान देणार आहे तो कोण आहे? ज्ञाता आहे. म्हणजे ज्ञाता ज्ञान मिळवणारी व्यक्ती आहे आणि त्या ज्ञान देणाऱ्या व्यक्तीकडनं, त्या ज्ञाताकडनं आपल्याला आपल्या ज्ञेयाचं आकलन व्हायला पाहिजे. परंतु सध्याच्या आधुनिक क्षेत्रामध्ये लोक काय करतात की ज्ञेय म्हणजे जसे की परमेश्वर, आत्मा, सत्य जाणण्यायोग्य जे आहे ते ज्ञेय आहे असं आपण या ठिकाणी समजतो. पण ईश्वराच्या प्राप्तीविषयी ज्ञानदेव आग्रही का आहेत?
का म्हणतात ज्ञानदेव की तुम्ही ईश्वराची प्राप्ती करा, नामस्मरण करा? हे ज्ञानदेव आपल्याला नेहमी कारण का सांगतात? कारण ज्ञानदेवाने या ठिकाणी सांगितलेलं आहे, कारण ईश्वर सर्व नादाचा सुमधुर नाद आहे. ईश्वर काय आहे? सर्व नादाचा सुमधुर नाद आहे, स्वादाचा अप्रतिम स्वाद आहे, आनंदाचा पूर्णानंद आहे, सुखाचे महासुख आहे, तेजाचे धवल तेज आहे आणि ब्रह्मांडाला व्यापूनही जो शिल्लक राहतो तो ज्ञानाचाही संपूर्ण ज्ञाता आहे. हा ईश्वर परिपूर्णतेची परिसीमा आहे. यासाठी ईश्वराला जाणण्याचा मानवाने विचार करावा. म्हणजे विष्णुविन जप व्यर्थे त्याचे ज्ञान, रामकृष्ण पैठा रामकृष्ण मन नाही ज्याचे. म्हणजे विष्णूचं जप करणं हे सर्वश्रेष्ठ जप आहे आणि विष्णूच्या जपाशिवाय तुम्ही कितीही जरी ज्ञानी असाल तर तुमच्या त्या ज्ञानाचा काही पण उपयोग होणार नाही. पुढच्या ओळीमध्ये ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्ण पैठा कैसेने होय. तर या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की आपण जन्माला येऊन द्वैत विरहित अद्वैत अशा परमात्म्याला जाणण्याचा मार्ग जर आपल्याला माहीत नसेल तर तो माणूस म्हणजे करंट आहे, तो दुर्भाग्यपूर्ण आहे आणि तो हतभागी आहे. पण ज्याला गुरुना शरण जाऊन अद्वैत बुद्धी दृष्टी प्राप्त होते किंवा तो करून घेतो, तो पुरुष रामकृष्ण स्वरूपी अशा ईश्वराला तो प्राप्त करून घेतो. आणि रामकृष्ण पैठा कैसीने होय. पैठा म्हणजे प्रतिष्ठा. जेव्हा तुम्ही रामकृष्णाचा जप करता, हरीचा जप करता, तेव्हा तुम्हाला तुमची प्रतिष्ठा प्राप्त होते. रामनाम स्मरण करणारा साधक म्हणून कशी प्रतिष्ठा मिळेल, म्हणजे रामकृष्ण स्वरूपी ऐक्याला तो कसा पावेल हे आपण पाहिलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मानवाला जन्म मिळूनही सच्चिदानंद स्वरूपाची प्राप्ती झाली नाही तर तो मानव कसा आहे? करंट आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे. म्हणजे सच्चिदानंद स्वरूपाची त्याला म्हणजे प्राप्ती व्हायला पाहिजे. द्वैत भावना म्हणजे काय? की जीव शिव भिन्न आहेत, ही भावना म्हणजे काय? द्वैत भावना आहे. आणि अद्वैत भावना म्हणजे जीव शिव हे एकच आहेत. म्हणजे जीव शिवाचे ऐक्य कसे साधायचे हे आपल्याला गुरु सांगतात. आणि म्हणून या ठिकाणी माऊली असं म्हणतात की तुम्ही नाम जप करा, विष्णूचा जप करा आणि विष्णूच्या जपाशिवाय दुसऱ्या कोणत्याही जर तुम्ही साधना करत असाल तर तुमचं हे ज्ञान कसं आहे? व्यर्थ आहे. तर पुढच्या ओळीमध्ये काय म्हणतात माऊली?
की द्वैत्याची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैचे कीर्तन घडेल नामी. तर या ठिकाणी ज्या ब्रह्मरूपाच्या अज्ञानाने अहम म्हणजे मी, इदम म्हणजे हे किंवा ते, ही वृत्तीरूपी या वृत्तीमुळं ह्या द्वैत्याची उत्पत्ती झालेली आहे. त्या द्वैत्याचा नाश हा ब्रह्मस्वरूपाच्या ज्ञानानेच होणार आहे. हे ज्ञान देणारे गुरु आहेत आणि गुरु वाचून हे ज्ञान आपल्याला कोणीही देणार नाही. आणि त्यामुळं आपल्याला जीवनामध्ये सद्गुरूची आवश्यकता असते. आणि जेव्हा सद्गुरू आपल्याला प्राप्त होतात तेव्हा सद्गुरू आपल्या शिष्याला द्वैत भावनेपासून मुक्त करतात. आणि सद्गुरू प्राप्त होऊनही जरी शिष्य द्वैत भावनेपासून जर मुक्त नाही झाला तर त्याला गुरुच ठरवू शकतात की हा जो शिष्य आहे तो कशा प्रकारचा शिष्य आहे. तर यासाठी ज्ञानदेव म्हणतात की द्वैत्याचे झाडांनी गुरुविन ज्ञान, म्हणजे गुरुच्या झाडणीशिवाय द्वैत अद्वैतची हा जो फरक आहे तो हा साधकाला कळणार नाही. जीव आणि शिव हे एकच आहे हे जेव्हा आपल्याला कळेल तेव्हा आपण अद्वैतरूपी ईश्वराला आपण ओळखू शकतो आणि आपण ईश्वराशी एकरूप होतो. अद्वैत म्हणजे ईश्वराशी एकरूप होणे. तर या ठिकाणी एक आपण कथा सांगूया. तर याच्यामध्ये एक गुरु आणि शिष्य होते. तर त्या शिष्याच्या गुरुच्या आश्रमामध्ये खूप सारे शिष्य जे आहेत ते ज्ञानसाधना करत असत. ईश्वर प्राप्तीसाठी जे काही ज्ञान आहे, द्वैत अद्वैत काय आहे हे सगळं ज्ञान गुरु आपल्या शिष्यांना देत असत. 12 वर्ष झाली आणि 12 वर्ष झाल्यानंतर मग त्यावेळेस गुरुंनी 3 शिष्याला काय सांगितलं माहिती आहे का, की तुम्ही काय करा, मी तुम्हाला तिघांनाही एक एक सफरचंद देतो आणि ते सफरचंद तुम्ही घ्या आणि अशा ठिकाणी जाऊन खा की ज्या ठिकाणी तुम्हाला कुणीही पाहणार नाही. तर पहिला शिष्य काय केला, आश्रमाच्या बाहेर गेला आणि आश्रमाच्या बाहेर जाऊन त्यांनी तो सफरचंद खाल्ला आणि तो परत आला. त्याच्यानंतर दुसरा शिष्य काय केला, तो अगदी 2 किलोमीटर लांबपर्यंत आश्रमाच्या बाहेर गेला आणि निर्जन स्थळी गेला आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ते सफरचंद खाल्ला आणि तो परत आला आश्रमामध्ये. आणि तिसरा शिष्य बराच वेळ झाला तो परत आला नाही, पण खूप वेळाने जेव्हा तो परत आला तर परत आल्यानंतर त्यांनी काय केलं, गुरुला ते सफरचंद परत दिलं. आणि सफरचंद परत दिल्यानंतर गुरुने विचारलं, काय झालं, तू खाल्ला नाहीस का? तर त्यावेळेस त्या शिष्याने, तिसऱ्या शिष्याने गुरुला सांगितलं की गुरुदेव, मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी झाडं, फुलं, पानं ही सगळी जी आहेत ह्या सगळ्यामध्ये मला ईश्वर दिसायला लागलेत.
आणि मग ईश्वर मला बघत आहेत. तुम्ही तर असं सांगितले की तुम्हाला कोणी जर बघत नसेल तरच तुम्ही त्या ठिकाणी सफरचंद खा. तर मला त्या ठिकाणी प्रत्येक कणाकणामध्ये, प्रत्येक रेणूमध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये मला ईश्वर दिसत आहेत आणि म्हणून मी ते सफरचंद मी खाऊ शकलो नाही. तेव्हा गुरुंनी काय केलं, त्या तिघांनी जवळ बोलवलं आणि जवळ बोलवून त्यांनी पहिल्या शिष्याला जवळ बोलवलं आणि त्याला सांगितलं की तू सफरचंद खाल्ला. दुसऱ्या शिष्याने सफरचंद खाल्ला आणि तिसरा शिष्य जो आहे तर त्यांनी सफरचंद खाल्लीच नव्हती. तेव्हा गुरुजींनी त्याला सांगितलं की खरा शिष्य तू माझा आहेस, कारण तुला द्वैत आणि अद्वैत ही जी स्थिती आहे ह्याचं तुला आकलन झालेलं आहे आणि म्हणून प्रत्येक रेणूमध्ये, प्रत्येक कणामध्ये सर्व व्यापक ईश्वर तुला दिसला आणि म्हणून म्हणजे जीवाशिवामध्ये सुद्धा तुला ईश्वर दिसला आणि म्हणून तू सफरचंद खाल्लेला नाही आणि खरा तू माझा शिष्य आहे. म्हणजे गुरु जेव्हा ज्ञान देतात, ज्ञान दिल्यानंतर त्या ज्ञानाचं योग्य पद्धतीने आकलन करणं, आपल्या जीवनामध्ये तशा प्रकारचं वर्तन करणंसुद्धा खूप आवश्यक असतं. तर गुरु ठरवतात की आपला हा जो शिष्य आहे ज्याला मी ज्ञान देतो, खरंच त्याला द्वैत आणि अद्वैताची ओळख झाली आहे का, हे त्या ठिकाणी पाहत पाहत असतो. तर पुढच्या ओळीमध्ये ज्ञानदेव काय म्हणतात? ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. तर ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मला श्रीहरीच्या सगुण स्वरूपाचे ध्यान करायचं आहे. सगुण आणि निर्गुण. सगुण म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला ईश्वराची मूर्ती दिसते. आपण पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाची मूर्ती आपल्याला दिसते. तिरुपतीला बालाजीला गेल्यानंतर तिरुपती बालाजीची आपल्याला मूर्ती दिसते. ती भक्ती म्हणजे कशी? सगुण भक्ती आहे. आणि निर्गुण भक्ती म्हणजे सर्व व्यापक ईश्वर ज्याला आकार नाही, अशी ही निर्गुण भक्ती. आणि म्हणून या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मला सगुण स्वरूपाचे ध्यान करायचं आहे आणि त्या ठिकाणी मला सतत नामस्मरण करायचं आहे आणि म्हणून मी ह्या प्रापंचिक गोष्टीबद्दल मौन धरलेलं आहे. ह्या प्रापंचिक गोष्टी मी आठवत नाही, मौन धरलेलं आहे, मौन घेतलेलं आहे. तर सगुण ध्यानाने व नामपाठनाने, निरंतर नामस्मरणाने आपण प्रपंचामध्ये मौन होतो. मौन याचा अर्थ न बोलणे असा नाही. म्हणजे व्यवहारामध्ये आपण काय म्हणतो, न बोलणे म्हणजे मौन पाळतो तो, असं आपण म्हणतो. पण या ठिकाणी मौन याचा अर्थ आहे की आपल्या मनामध्ये कसल्याही प्रकारचा विचार न येणे, आपल्या संसाराविषयी, आजूबाजूच्या घडणाऱ्या घटनेविषयी कसल्याही प्रकारचा जेव्हा आपल्या मनामध्ये विचार येत नाही आणि ध्यानामध्ये येत नाही, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण फक्त ईश्वराचंच नामस्मरण करत आहोत. म्हणजे ईश्वराशी एकरूप होणं, कसली आठवण न करणं, त्याला मौन असं होणं म्हणतात. तर या ठिकाणी की स्वतःविषयी, प्रपंचाविषयी विचार न येणं यालाही मौन म्हणतात. पण मौन साधना म्हणजे कशी बघा तुम्ही, किंवा सर्व एक ठिकाणी या ठिकाणी एक उदाहरण आपण घेऊया की सरोवराच्या पाण्यामध्ये प्रतिबिंब दिसतं, पण जेव्हा त्या सरोवराच्या पाणी आटतं तेव्हा काय होतं, त्या ठिकाणी आपल्याला प्रतिबिंब दिसतं का? नाही दिसत. तसंच आपण ध्यान करत असताना आपल्या मनातले जे विचार आहेत किंवा आपलं जे मन आहे ते आपलं मन स्थिर होतं. आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये कसलेच विचार राहत नाही आणि त्यावेळेस फक्त आपला आत्मा जो आहे त्या आपल्याला आत्म्याला ईश्वराच्या अनुभवाची प्रचिती येते, ईश्वराच्या अस्तित्वाची प्रचिती येते. आणि म्हणून साधकाने काय केलं पाहिजे, ध्यान आणि नाम साधनेद्वारा आत्मबोध करून घेतला पाहिजे. बघा, या अभंगामध्ये ज्ञानेश्वर माऊली आपल्याला काय म्हणतात की तुम्ही जप करत असताना ईश्वराचं नामस्मरण करा, हरीचं नामस्मरण करा, विष्णूचा जप करा. तुम्ही जप करता पण कोणता जप करायचा, कशा पद्धतीने करायचा हे जर तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही किती जरी ज्ञानी असाल तर त्याचा उपयोग नाही. आणि म्हणून संसारामध्ये राहून, मौन राहून आपण ईश्वराचं ध्यान करूया, नामस्मरण करूया आणि आपण ध्यानाच्या आणि नामाच्या साधनेद्वारे आपण एक चांगला बोध घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये, आध्यात्मिक जीवनामध्ये आपला स्वतःचा ईश्वरचरणी आपण लीन होऊया असे या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली आपल्याला म्हणतात. तर याच्यानंतर आपण काय करूया, 10व्या अभंगाकडे आपण जाऊया. 10व्या अभंगामध्ये ज्ञानेश्वर माऊली आपल्याला काय म्हणतात ते आपण पाहूया. रामकृष्ण हरी.